नमस्कार, मी ॲडव्होकेट संदीप ससाने कानगाव इथून सध्या आपल्याशी बोलतो आहे. कानगावमध्ये जो आपलं पाटस स्टेशन आहे, पाटस रेल्वे स्टेशन, तिथं सध्या जी परिस्थिती आहे, लोकांना येण्या जाण्यासाठीचा जो पादचारी पूल असतो, ज्याला आपण FOB म्हणतो, फूट ओव्हर ब्रिज, तर तो फूट ओव्हर ब्रिज आत्ता जो बांधला आहे तो अपूर्ण अवस्थेत आहे. म्हणजे पाटसच्या बाजूने येण्यासाठी लोकांना सुविधा आहे, त्यांना येता येते, पण कानगावकडून जी येणारी मंडळी आहेत, कानगावकडून जे प्रवासी आहेत, मांडवण असेल, कानगाव असेल, तांदळी असेल, इकडे बाबुळसर असेल, पिंपळसुटी असेल, ह्या अनेक गावांवरून, गणेगाव असेल, अनेक जवळजवळ हजारो प्रवासी, विद्यार्थी, वृद्ध, महिला, शेतकरी, कामगार, मजूर दररोज ह्या बाजूने सुद्धा पुण्याला ये जा करत असतात. परंतु आपल्याकडे प्रॉब्लेम काय आहे, ज्या पाटस स्टेशनवरती जो फूट ओव्हर ब्रिज बांधला आहे, जो पादचारी पूल बांधला आहे, तो अपूर्ण अवस्थेत बांधला आहे. त्या पादचारी ब्रिजच्या अलीकडे सुद्धा रेल्वे प्रशासनाने रेल्वे रूळ टाकलेले आहेत. अशा दोन ट्रॅक टाकलेले आहेत जे कंपन्यांसाठी टाकलेले आहेत. मालगाड्या कंपन्यांना, मालगाड्या गेल्या पाहिजेत कंपन्यांपर्यंत, त्यांचं सिमेंट वाहतुकीसाठी तो ट्रॅक टाकलेला आहे दोन्ही बाजूने. आता प्रॉब्लेम असा आहे की तो अलीकडे असल्यामुळे लोकांना त्या FOBवरती, फूट ओव्हर ब्रिजवरती जाण्यासाठी इतका प्रॉब्लेम येतोय, कारण तिथं आहे ना त्या ट्रॅकवरती मालगाड्या लागलेल्या असतात, दोन दोन मालगाड्या लागलेल्या असतात. त्या दोन मालगाड्यांच्या खालून या प्रवाशांना जावं लागतं. म्हणजे कधी कधी काय होतं की ही म्हातारी माणसं असतात की जे रेल्वेच्या खालनं जातात मालगाडीच्या, आणि कधी कधी अचानकच मालगाडी चालू होते आणि असं अनेक वेळा घडलं आहे. त्यांना मी स्वतःसुद्धा त्या ट्रॅकवरती पडलेलो आहे जोरामध्ये, मी स्वतः ट्रीटमेंट घेतलेले आहे. अशा अनेक म्हणजे इतका भयानक त्रास आहे सगळ्यांना, अनेक विद्यार्थ्यांना, अनेक तरुणांना, अनेक म्हाताऱ्या माणसांना, सगळेजण म्हणजे सगळ्यांची तक्रार आहे याबाबत. आणि अतिशय गंभीर, अतिशय भयानक असा हा प्रश्न आहे सगळ्यांच्याच प्रवाशांचा, आणि त्यांना येता जाता दररोज तो त्रास होत आहे. म्हणून आता किती दिवस पाहायचं बाबा, आज शासन करेल, उद्या सरकार करेल हे, अशा आम्ही वाट पाहत होतो. पण असं दिसतंय की तिथं त्या गावातल्या ग्रामपंचायतनं अनेक वेळा त्यांना पत्र दिलं आहे. म्हणजे आता राहुल चाबुक जे सरपंच आहेत, त्यांनी शासनाला पत्र दिले की बाबा तुम्ही इथं फुट ओव्हर ब्रिज बांधा, नाहीतर एखादा अपघात फार मोठा होऊ शकतो. आमचे सामाजिक कार्यकर्ते माऊली शेळके यांनीसुद्धा 2023पासून त्या फुट ओव्हर ब्रिजसाठी फॉलोअप घेतलेला आहे. हां, तर त्यांनाही असं व्यवस्थित काय उत्तर आलेलं नाही. आमच्याकडे निधी कमी आहे, निधी आल्यावरती आम्ही बांधू. पण हे सगळं जे आहे ते भारतीय संविधानातील मूलभूत हक्कांचं उल्लंघन आहे. भारतीय संविधानातलं आर्टिकल 21 हे आपल्याला नागरिकांचे जे मूलभूत